नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे समर्थनगरमध्ये. तर ज्या आपल्याकडं घटस्फोटित, विधवा, अनाथ ज्या अशा मुली असतील तर या मुलींची आपण कुठलीही फीस घेत नाही. आणि ज्या अनाथ मुली असेल, ज्यांना कोणीच नाही आहे, अशा मुलींची आपण वधूवर मेळाव्यामध्ये मोफतमध्ये लग्न लावून दिल्या जातात. तर ज्या अशा मुली असतील त्यांनी त्यांचा बायोडाटा, फोटो आपला 8806390616 या नंबरवर पाठवून द्यावा आणि या नंबरवर संपर्क करावा. तसंच आपल्याकडं एक राठोड समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचं शिक्षण 12वी झालेलं आहे. मुलीचं वय 2001चाच जन्म आहे. मुलीचं वय काही जास्त नाही आहे आणि मुलगी दिसायला खूप सुंदर आहे. पण मुलीचं म्हणजे पहिलं लग्न झालेलं होतं. तिचा 2-3 महिन्यातच मुलीचा डिवोर्स झालेला आहे. तर या मुलीचं म्हणजे वय जास्त नाही आहे. तर या मुलीसोबत जर लग्न का कोणाला हिचा परिचय आवडला असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपला ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता. आपलं ऑफिस रोज चालू असतं. रविवारीसुद्धा आपलं ऑफिस चालू असतं. आपलं ऑफिस कधीही बंद नसतं. फक्त काही कार्यक्रम वगैरे असला तरच ऑफिस बंद असतं, नाहीतर आपलं ऑफिस रोज कंटिन्यू चालू असतं. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता. आणि आपल्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. 8च्या नंतर कृपया मला कोणीही कॉल करू नये. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.